Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
पुण्यातील जमीन गैरव्यवहार प्रकरणासंदर्भात आज एकनाथ खडसे यांनी पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी अनेक खुलासे केले आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः एकनाथराव खडसे आहेत. खडसे साहेब, काय सांगाल, आपण या ठिकाणी अनेक खुलासे केलेले आहे.
पुणे येथील बोपोडी सर्वे नंबर छप्पन या पंधरा एकर जमिनीच्या संदर्भामधला विषय च्या विषयाच्या संदर्भामध्ये काल सरकारच्या माध्यमातून एफ आय आर दाखल करण्यात आला. ही जमीन सरकारी आहे आणि या सरकारी जमिनीला हडप करण्याचा प्रयत्न काही वर्षापासून हेमंत गावंडे आणि त्यांचे सारे सहकारी या ठिकाणी करताना दिसत आहे. ही प्रकार जे आहे ते दोन हजार नऊपासून पहिल्यांदा हेमंत गावंडेंनी या संदर्भामधला प्रश्न केला. वास्तविक ही जमीन जी आहे ते अठराशे त्र्याऐंशीपासून सरकारची आहे. त्याच्या आधी ती पेशव्यांची जमीन होती. त्याच्या आधी एक कुटुंब, विध्वंस वगैरे असे कुटुंब त्या ठिकाणी होते, ज्यांना पेशव्यांनी ही जमीन उदरनिर्वाहासाठी दिलेली होती. आणि ही उदरनिर्वाहासाठी दिलेली जमीन जी आहे ती त्यांना मुलगा होईपर्यंत, म्हणजे मुलगा होत असेल तोपर्यंत, मुलगी झाली तर त्यांना मिळणार नाही अशा स्वरूपाची होती. मधल्या कालखंडामध्ये त्यांचं वतन संपुष्टात आलं, गव्हर्नमेंटने ही जमीन परत ताब्यामध्ये घेतली, गव्हर्नमेंटच्या उतार्यावर नावंसुद्धा लागून गेले. आणि एकोणीसशे वीसच्या कालखंडामध्ये ही जमीन कृषी महाविद्यालय म्हणजे कृषी प्रयोजनासाठी देण्यात आली आणि वीसपासून तर आज तागायत ती कृषी प्रयोजनासाठी, त्याच्यामध्ये डेअरीसाठी, कुक्कुटपालनासाठी, ॲग्रिकल्चर विद्यापीठासाठी, ॲग्रिकल्चर कॉलेजसाठी अशा स्वरूपाची वापरण्याला परवानगी त्यात देण्यात आलेली आहे. आता या याच्यामधली जी पंधरा एकर जमीन जी जवळपास आज पंधराशे कोटी रुपयाची आहे, म्हणजे हार्ट ऑफ the city आहे. शिवाजीनगर हे हार्ट ऑफ the city आहे. याच्या साऱ्याबद्दल एस टी स्टँड आहे, रेल्वे स्टेशन आहे, साखर संघाची इमारत आहे, कृषी संशोधन केंद्राची इमारत आहे, अशा मोठ्या याच्यामधली मध्यवस्तीमधली ही जमीन आहे. याची किंमत मोठी आहे. आता ही जमीन हडप करण्यासाठी जिथलं जे पंधरा एकर जमीन आहे ही जमीन हडप करण्यासाठी दोन हजार नऊपासून यांनी प्रयत्न केले. त्या कालखंडामध्ये ही जमीन जी आहे ते पुणे महानगरपालिकेला त्या ठिकाणी रिझर्वेशनसाठी ठेवली होती. ती पी एम म्हणजे आपल्या प पुणे ट्रान्सपोर्ट विभागाच्यासाठी ठेवण्यात आलेली होती, म्हणून ती मोकळी होती, त्याच्यावर बांधकामं झालेले नव्हते. म्हणून या जमीन सरकारी असल्यामुळे हडप करण्याचा या हेमंत गावंडे आणि त्यांच्या सहकार्यांनी हा प्रयत्न केला. मग त्याच्यामध्ये ते सक्सेस झाले नाही. म्हणजे मन त्यांनी कलेक्टरकडे अपील केलं, कमिशनरकडे अपील केलं, मंत्र्याकडे अपील केलं, मी मंत्री असताना अपील केलं, पण सर्वांनी हे अपील फेटाळलं. नंतर आम माझं आमचं सरकार गेल्यानंतर परत त्यांनी अपील केलं तरी ते फेटाळलं. मग त्यांनी नवीन उद्योग सुरू केले.
की यामध्ये आता टी डी आर आपल्याला मिळत नाही तर ही जमीनच आमच्या मालकीच्या म्हणून बनावट कागदपत्र तयार केले. आणि मग त्या ठिकाणी जो तहसीलदार आहे येवले नावाचा, त्याची नियुक्ती दोन हजार चोवीसला करून घेतल्यासारखं दिसत आहे. त्याने त्या तहसीलदारांनी नियमाच्या बाहेर जाऊन या संदर्भात सगळी माहिती घेऊन त्याला कुळ कायद्याच्या संदर्भामधले अधिकार नसताना, कारण कुळ कायदा हा शहरी भागामध्ये लागूच नसतो, तरीही त्याने कुळ कायद्याच्या अंतर्गत केस चालवली. केस चालवून त्या ठिकाणी याच्या संदर्भातला निर्णय दिला त्यांच्या बाजूला, त्यांच्या बाजूला निर्णय देऊन जमीन त्यांच्याकडे हस्तांतरित केली, त्यांच्या नावानं करण्यात आली आणि मग त्याच्यामध्ये चौकशी झाली आणि त्याच्याविरुद्ध आता गुन्हा दाखल झाला. वास्तविक या ह्याच्यामध्ये ज्यावेळेस हस्तांतरित केली तर आमच्या कृषी महाविद्यालयाच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी साक्ष देत असताना असं सांगितलं होतं की जमीन सरकारी आहे, या जमिनीच्या संदर्भामध्ये सरकारने स्टेटस को दिलेला आहे, म्हणजे जमीन सरकारची आहे जशी ती ठेवण्यात यावी. या जमिनीच्या संदर्भामध्ये दोन हजार पंधराला मी कृषी मंत्री असताना, महसूल मंत्री असताना ह्याच हेमंत गावंडेवर याच जमिनीचा फ्रॉड केला म्हणून त्याच्यावर दोन हजार पंधराला एफ आय आर दाखल केला होता. तो एफ आय आर त्या ठिकाणी जिवंत आहे असंही त्यांनी लक्षात आणून दिलं. परंतु त्या ठिकाणी न असं सगळं न ऐकता त्या तहसीलदाराने अशा स्वरूपाची कारवाई केली म्हणून कृषी विभागाने सरकारकडे ने प्रस्ताव पाठवला की याने सरकारी जमीन दुसऱ्याला देण्याचा निर्णय घेतलेला आहे, ह्याच्या विरुद्ध कारवाई करण्यात यावी. मग त्या ठिकाणी महसूल विभागाकडे ही फाईल दोन महिने प्रलंबित राहिली निलंबनासाठी. दोन महिने त्या ठिकाणी फाईल निलंब राहिली. महसूल विभागाने जर दोन महिन्याच्या आधी त्याला निलंबित केलं असतं तर आत्ता त्याने जे निर्णय दिलेले असते ते कदाचित झाले नसते, परंतु तिथे दोन महिने प्रलंबित राहिली आणि म्हणून इथे हा नि हे झाला. याचा अर्थ असा दिसतो आहे कोणीतरी राजकीय व्यक्ती याच्या पाठीमागे दिसत आहे. आता यामधून काय आहे तर सरकारने चौकशी सुरू केली. चौकशी सुरू करून सरकारने चौकशी करावी तर करावी, पण आत्ता यामध्ये हे त्याच्यामागे कोण आहे, कोणाच्या दबावाखाली केलं? एक तहसीलदार हे एवढं करू शकत नाही. पंधराशे कोटी रुपयाच्या जमिनीच्या संदर्भामध्ये अशा स्वरूपाचे बेकायदेशीर व्यवहार करण्याची परवानगी सरकारला तहसीलदार देऊ शकत नाही कोणाच्या तरी दबावाशिवाय. मग या ठिकाणी माझं असं मागणं आहे सरकारकडे की एक तर महसूल विभागाकडे दोन महिने ही फाईल राहिली, ती प्रलंबित राहिली, त्याचं कारण काय? दुसरं, दोन हजार पंधराला जो एफ आय आर माझ्या माझ्या सूचनेनुसार दाखल करण्यात आला त्या एफ आय आरची चौकशी नऊ वर्ष दहा वर्ष का नाही झाले?
त्यावेळेस जर झाली असती कदाचित प्रकरण पुढे आले नसते किंवा झाले नसते. तेच माणसं आहे, त्याच व्यक्ती आहे, हेमंत गावडे आणि कंपनी त्याच सगळ्याच्या सगळ्या याच्यामध्ये पण आहे, त्याच पहिल्या एफ आय आरमध्ये आहे, त्याच या एफ I आरमध्ये आहे. फक्त एक दिग्विजय सिंग अमरसिंग सोडला तर तर का कारवाई झाली नाही? म्हणजे जाणीवपूर्वक ह्या कारवाईला टाळाटाळ करण्यात आली. सरकारचंच कुठेतरी याला संरक्षण दिसतं आहे म्हणून हे प्रकार सगळे घडलेले आहे. याची चौकशी जी आहे पहिल्यांदा या तहसीलदारची नार्कोटेस्ट चौकशी करा, म्हणजे सगळं समोर येईल. जर तहसीलदाराला चौकशीमध्ये म्हटलं की सांग तुझ्यावर कुणाचा दबाव होता, कोणाचा फोन तुला आला, तर पोलिसांना कसं सांगेल की माझ्यावर ह्याचा दबाव आला वगैरे वगैरे. नार्को टेस्ट केलं तर सगळं समोर येईल. आणि दुसरं, यामध्ये कारवाई झाली पाहिजे ना. शेवटी एवढा मोठा व्यवहार किंवा एवढी तर जमीन परत आपल्याकडे कशी येईल, हा व्यवहार रद्द कसा होईल? व्यवहार झालेलाच नाही ना, कारण ट्रान्सफर झालेला आहे. तर यामधले सगळी चौकशी हायकोर्टाच्या न्यायालयाकडनं झाली पाहिजे, सरकारने करू शकत. कारण ह्यात जर दिग्विजय सिंगचं नाव आलेलं आहे, हे दिग्विजय सिंग अमरसिंग पाटील जे आहेत या माननीय अजितदादांचे नातेवाईक आहेत, पार्थचे नातेवाईक आहे. आणि जी खरेदी केलेली आहे ती अमेरिका म्हणजे जी जमीन परत नंतर देण्यात आली ती अमेरिका कंपनीलाच दे अमेडिया कंपनीलाच देण्यात आलेली आहे. जी कंपनीनं मागच्या आठवड्यामधली जी जमीन घेतली तीच कंपनी आता ह्यांनी घेतलेली दिसते. म्हणून याची सर्व न्यायाधीन न्यायालयाच्या माध्यमातून चौकशी झाली पाहिजे.
हो, पण अशा पद्धतीने हा जो व्यक्ती आहे तो सरकारी जमिनीवर डोळा ठेवतो, त्या खरेदी करतो, याच्यामागे कोण कोण असू शकतं राजकीय वर्ग असं काय वाटतं आपल्याला?
नाही, या ठिकाणी अशी स्थिती आहे की ज्या ठिकाणी हेमंत गावंडे आहे, या हेमंत गावंडेने लगेच भोसरी प्रकरणामध्ये मा माझ्यावर एफ आय आर दाखल केला दोन हजार सोळाला मी राजीनामा दिल्यावर. कारण काय की मी त्याला प्रो प्रोटेक्शन दिलं नव्हतं. मी त्याचं जे होते या ॲग्रिकल्चर कॉलेजचे विषय ते सगळे फेटाळले होते. त्याचा आकस त्याच्याविषयी माझ्याविषयी होता, म्हणून त्याने माझ्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. आता गुन्हा दाखल केल्यानंतर त्या ठिकाणी त्याला कुणाचं संरक्षण होतं, कुणाचं सांगल्यावरून त्यानं गुन्हा दाखल केला, ह्या गोष्टीत संशयाचे आहे. त्याच्याबद्दल म्हणजे काय जो झाला त्याला माहिती आहे, तो निर्णय घ्यायचा आहे. पण असं आहे याच्यामध्ये की राजकीय संरक्षणाशिवाय ह्या गोष्टी होऊ शकत नाही. इतक्या मोठ्या गोष्टी व्हायला फार मोठं बळ लागतं, फोनवर ताकद लागतं, तरच अशा गोष्टी अधिकारी करू शकतात.
हो, त्यावेळेस एकनाथ खडसे यांना संपवण्यासाठी हेमंत गावडे गावंडे नावाच्या व्यक्तीचा व्यक्तीला वापर केला गेला असं वाटतं?
होऊ शकतं, आज सांगणं कठीण आहे. पण हेमंत गावंडेचा मागे संबंधच नव्हता ना. मी त्याला या ठिकाणी नाकारलं म्हणून त्यांनी ते केलं. आणि हेमंत गावंडेने करत असताना ते जमीन मी खरेदी केली नाही, माझ्या मी पैसा दिला नाही, माझ्या अकाउंटमधून पैसे गेले नाही, तरी मला त्या ठिकाणी जबाबदार धरणं एक मिटिंग घेतली म्हणून. आणि मग नैतिकच्या आधारावर माझा राजीनामा द्यावा लागला, माझी बायको आहे म्हणून. तसं या ठिकाणी अजितदादा जर आहेत, त्यांचा मुलगा आहे ना शेवटी पार्थ पवार,
हो, नैतिकतेच्या आधारावर आपण म्हणताय की आम्ही राजीनामा दिला, परंतु काल गिरीश महाजन यांनी असं म्हटलेलं आहे की पक्षाने त्यांना त्यांच्यावर दबाव टाकला होता, त्यांना सांगितलं होतं राजीनामा द्या नाही तर तुमची पक्षातनं हकालपट्टी करू, असं ते म्हणतात.
गिरीश महाजनांनी मला असं काल जे सांगितलेलं आहे, मला वाटतं गिरीश महाजन जरा त्या ठिकाणी बाहुचळल्यासारखे झालेले दिसत आहे. त्यावेळचे जर कागदपत्र काढले किंवा त्या काळचे जर देवेंद्र फडणवीस, रावसाहेब दानवे यांचे जर स्टेटमेंट काढले तुम्ही, माझ्याकडे जे आज आहे त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे त्या ठिकाणी की नाथाभाऊंना या ठिकाणी राजीनामा, म्हणजे नाथाभाऊंनी इच्छा व्यक्त केली की मी राजीनामा देतो आहे, मला द्यायची इच्छा आहे. मग आम्ही त्यांना सांगितलं होतं की राजीनामा देऊ नका, थांबा, पण नाथाभाऊंनी सांगितलं की आम्हाला राजीनामा द्यायची इच्छा आहे म्हणून त्यांचा राजीनामा आम्ही स्वीकारतो आहे. हे त्यांचे स्टेटमेंट आहे देवेंद्रजींचे आणि रावसाहेब दानवेंचे वगैरे त्यांनी. आणि त्यांनी हे सांगितलं आहे त्याच्यामध्ये की नाथाभाऊ निर्दोष आहे हे आम्हाला माहिती आहे. चाळीस वर्ष नाथाभाऊंनी पक्षासाठी परिश्रम केले, कष्ट केले, त्यांच्या परिश्रमामुळे पक्ष उभा राहिला ही याची जाणीव आहे. पण तरी आता नाथाभाऊंनी या संदर्भातली परिस्थिती पाहून आमच्याकडे इच्छा व्यक्त केली म्हणून राजीनामा देतो आहे. नैतिकच्या आधारावर मी राजीनामा दिला हे मी नाही म्हटलं, देवेंद्र फडणवीस यांनी विचारलं. हा प्रश्न आता देवेंद्रजींना विचारावं की खरं आहे का खोटं आहे. आमचे रावसाहेब दानवे त्यावेळेस अध्यक्ष होते, त्यांना विचारावं. गिरीश महाजन काहीतरी ठोकून देत असताना त्याच्या माध्यमातून संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, वा सांगावं त्यांनी या ठिकाणी.
भाऊ, आपण त्या ठिकाणी भूमाफियांविरुद्ध आपला जो लढा होता तो तीव्र केलेला होता आणि त्यानंतरच आपल्याला हा संपूर्ण त्रास झाला असं म्हणता येईल.
मी त्या कालखंडामध्ये हे जे गावंडे बिवंडे सगळे जे भूमाफिया होते, डेव्हलपर होते, यांच्या विरुद्ध विधानसभेत विरोधी पक्ष नेता असतानाही आणि महसूल मंत्री असतानाही त्यांचे सारे प्रकरणाचे नियम आहे त्या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध आवाज उठवला होता आणि त्या कारणासाठी सगळे दुखावलेले होते.
भाऊ, अमेडिया कंपनी जी आहे त्या कंपनीचे डायरेक्टर पार्थ पवार देखील आहे आणि दुसरे अजून एक आहे, परंतु दुसऱ्या डायरेक्टरवर गुन्हा दाखल होतो आणि पार्थ पवारवर गुन्हा दाखल होत नाही, कसं पाहताय प्रकरण?
आता ते आश्चर्य आहे की अमेडिया कंपनीच्या पार्टनरमध्ये दिग्विजय सिंग एक टक्का, दुसरे एक टक्का आणि पार्थ पवार नव्याण्णव टक्के. नव्याण्णव टक्केवाल्यावर गुन्हा दाखल होत नाही आणि एक टक्क्यावर होतात. आणि माननीय अजितदादा पवार देवेंद्रजी म्हणतात की ज्यांनी सह्या केल्या त्यांच्यावर हा गुन्हा दाखल होतो, परंतु सह्या करत असताना ज्यांनी सह्या केल्या त्यांचं मुखत्यारपत्र असतं कंपनीच्या माध्यमातून, म्हणूनच ते सह्या करतात ना, त्यांना अधिकारपत्र दिलेलं असतं या लोकांनी, म्हणून आहे पार्थ पवारांनी त्या ठिकाणी सही करून अधिकारपत्र दिलं असल्याशिवाय त्यांना सह्याचा अधिकार प्राप्त होत नाही.
भाऊ, या सर्व प्रकरणाची आपण नार्को टेस्टची देखील मागणी केलेली आहे पत्रकार परिषदेत.
नाही, मी नार्को चेसची मागणी केली तर तहसीलदारचे, की तहसीलदारची नार्कोटिक्सची याच्यासाठी केली की ज्या तहसीलदारने हे व्यवहार केलेत किंवा ज्या परवानग्या दिल्या त्या बेकायदेशीर, हे कोणाच्या तरी राजकीय दबावाशिवाय होऊ शकत नाही. आणि राजकीय दबावाशिवाय होत नाही तर याच्यासाठी समजा त्याला पोलिसांनी चौकशीमध्ये बोलवलं आणि त्यांनी म्हटलं की तुलावर कोणाचा राजकीय दबाव होता का, तुमच्याविरुद्ध काही होता का, तर तो कसा सांगेल. त्याची नार्को टेस्ट केली की सर्व प्रकार बाहेर येतील, कोणाचा राजकीय दबाव होता, कोणाचा फोन केलेला होता, कोणाच्या सूचनेवरून त्याने हे केलं होतं, हे सगळं तो सांगू शकेल.
आपण बघू शकतो की त्या तहसीलदाराची नार्को टेस्ट करावी अशी मागणी आता एकनाथराव खडसे यांनी केलेली आहे. कॅमेरामॅन आकाश येवलेसह मी Khemchand Kumar, T V nine Marathi, Jalgaon.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.